जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा, पुष्पराज चौक ते मिशन चौकापर्यंत नुकत्याच झालेल्या गणेशोत्सवानिमित्त रस्त्यावर जो कचरा झालेला होता तो सात टन कचरा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने हलवून या मोहिमेचे एक प्रकारे स्वच्छ सांगली आणि सुंदर सांगली या धोरणातून ही मोहीम राबवण्यात आली. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे धडाडीचे आयुक्त शुभम गुप्तासह उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त शिल्पा दरेकर, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, आरोग्य अधिकारी doctor Ravindra Tate, system manager Nakul Jakate, जनसंपर्क तथा मालमत्ता अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सांगावकर, अनिस मुल्ला यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. महापालिकेचे स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी या मोहिमेत सहभाग दर्शवत स्वच्छता केली. या मोहिमेसाठी आरोग्य स्वच्छता बरोबर कार्यालयीन चौदाशे कर्मचारी सहभागी झाले होते. यामध्ये आरोग्य विभाग यांनी चांगले नियोजन, स्वच्छता निरीक्षक यांनी कर्मचारी यांच्यामार्फत स्वच्छ करून जवळजवळ सात टन घन कचरा त्यांनी गोळा केला. सांगलीतील कर्मवीर भाटे भाऊराव पाटील ते मिशन चौकापर्यंत हा ही मोहीम राबवत असताना अनेक संघटना, संस्था आणि मंडळांनी यामध्ये सहभाग घेऊन हा कचरा उठवण्याचा काम केलेला आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुस बाग.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.